तर आठ दिवस मराठा आरक्षणाचे पॉम्पलेट चिटकायला चल, येईन का देऊ? नाही. मग काय निवडून देतो त्याला? यांना कशाला मोठं करता? जे आपल्या लेकराच्या हिताचे लोक नाहीत त्यांचे लेकरं मोठं करायचा का ठेका घेतला का आपण? त्याला तर मोठं केलंच केलं, त्याचा आजा आपणच मोठा केला, त्याचं पोरग आता आपल्यालाच मोठं करायचं आणि त्याचा नातू बी आपल्यालाच मोठा करायचा. म्हणजे बघा ही लाईन आता, त्याचं पोरग गेलं परदेशात शिकायला तुमच्यामुळं, आणि त्याला आपण काय म्हणतो? भैया. त्या साहेबाच्या पोराला महाराष्ट्रात लय भैया झाले, त्याला चेटे झापताय ना त्याला नीट, आणि त्याला आपण भैया म्हणतो. ते आपल्या पोराला नाम्या तुक्या एकण्या असं म्हणतोय, म्हणताय का नाही? मावशा हो, तुम्हाला एक काम सांगतो तेवढं करा. आता उद्यापासून रोज सकाळी हे घराच्या बाहेर चालले की यांना पहिले विचारायचं तुम्ही कुठं चालले, तुम्हाला काय करायचं, मी आहे तुमच्या मागं तुमचा भाऊ म्हणून. यांना रोज विचारायचं कुठं चालले म्हणून. हे जर म्हणले ना साहेबाच्या भयाकडे चाललो, त्यांना टंगडीला बांधून घरात ठेवा. तो साहेबाच्या भया मरून दे म्हणा तिकडे, आधी आरक्षण मिळू दे मग साहेब ते एक ठेवा. हे काय कामाचे नाहीत आपल्या. कोणी शंभर रुपये तेल मीठ नाही घेऊ देत आपल्याला. आपला संसार आपल्याला चालवावा लागतो, कष्ट करून आपल्या लेकरं आपल्यालाच मोठे करावं लागतं. काय नाही त्याची गरज नाही. याला याला काढून तिकडं, याला आरक्षण भेटलं काय? अरे का मग धामाचं कुठे याला दीडशे रुपये त्याचा वगैरे कुटुंबातला कोणी असलं त्याला पैसे द्यायचे बंद करा, ते दारू सोडून टाकायची, त्याला दमत नाही का ना. आणि मतदानात तिथे सापडतो नाही कोणाला माहिती. आता म्हणतो मतदान सांगा कोणाला करायचं, त्याची लिंबा झाडाखाली पडतो का नाही. माझी तळमळ तळतळ, माझा संघर्ष माझ्या जातीचे लेकरं मोठे करायसाठी का असे असे सोंग बघायसाठी नाही. माझं पूर्ण आयुष्य मी समाजासाठी अर्पण केलंय, माझं कुटुंब सुद्धा डावावर लागलंय. तुम्ही भानावर येऊन बोलत जा, काय करता याचंही भान ठेवा. साधा माणूस एक घंटा सुद्धा देत नाही. मी पूर्ण आयुष्य समाजासाठी दिलंय आणि माझं कुटुंब सुद्धा डावावर लागलंय. माझ्या कुटुंबावर सुद्धा हल्ला करायचा प्लॅन सरकार रचतंय. मी कालच बीडच्या सभेत सांगितलं, माझ्या कुटुंबाला सुद्धा सांगितलंय मी, कारण यांचं म्हणणं असं आहे महाराष्ट्रात असा एकही माणूस नाही की त्याचा लेकरात जीव नाही म्हणून. यांना माहिती आहे पोरग जर आता ऐकत नाही, जर मराठ्यांच्याच बाजून आंदोलन करतंय तर याच्या कुटुंबावर हल्ला करा म्हणजे हो मागं सरकार, कारण त्यांच्या बाकीच्या गोष्टीला मी भेट नाहीये. त्यांनी माझ्या विरुद्ध एस आय टी नेमली, त्यालाही मी भेलो नाही. त्यांनी आमच्यावरती हल्ले केले, मी त्यालाही भेलो नाही. त्यांनी माझ्या गाडीवरती टेम्पो घातले तरी मी भेलो नाही. आता शेवटचा डाव आहे त्यांचा माझ्यावरती, याच्या कुटुंबावरती हल्ला करा म्हणजे मराठ्यांचं काम करायचं सोडून दे. तुमच्या असल्या गप्पा ऐकायसाठी नाही आलेलं मी. माझे करोडो लेकरं समाजाचे मोठे व्हावेत म्हणून मी जीवाची बाजी लावली. आता मी मी तर अडचणीत आलोय आलोय, पण माझं कुटुंब सुद्धा या पंधरा दिवसात अडचणीत आलंय. मी ज्यावेळेस संभाजीनगरला हॉस्पिटलला होतो त्यावेळेस मी माझ्या बायकोला त्यांना बोलून घेतलं आणि त्यांना सांगितले, तुम्हाला खेटता आलं तर खेटा, तुम्ही डावावर लागलात आता, यापुढे तुमचं सुद्धा काही होऊ शकतं. मी एक इंच सुद्धा मागं सरकणार नाही माझ्या जातीसाठी, मेलात तुम्ही तरी मागं सरकणार नाही, कारण मी मला कुठेतरी हे धाडस करावं लागणार आहे, तेव्हा माझा समाज मोठा होणार आहे. मी जर मरायला गेलो तर माझा समाज मोठा होणार नाही, कारण एक मेला तरी चालन, पण लाखो करोडो मराठ्यांचे लेकरं सुखी होणार आहे. म्हणून माझा हा संघर्ष सुरू आहे. मी जीवाची बाजी लावून लढतोय तिथं. डॉक्टरांनी मला सांगितलं, तू आता फिरू सुद्धा नको, तू आमरण उपोषण करू सुद्धा नको, तू तोंडावर जरी नावाला आमरण उपोषण, तू एक दिवस जरी बसला तरी दुसऱ्या दिवशी मरू शकतो, तरीही मरायला भेट नाही. मी मराठा समाजासाठी चार जूनला पुन्हा आमरण उपोषण पुकारलं. मला माझा समाज मोठा करायचा, माझ्या समाजाच्या लेकरं मला अधिकारी झालेले बघायचे, माझ्या समाजाच्या लेकराच्या अंगावरती आरक्षण देऊन वर्दी चढलेले मला बघायचे, I P S I S दर्जाचे अधिकारी झालेले माझ्या मराठ्यांचे लेकरं मला बघायचे. मी त्यामुळे मरायला नाही भेट. फक्त तुमचं हे राजकारणमध्ये आणू नका आणि स्वतःच्या लेकराचा वाटोळं करू नका, माझा राजकारणासाठी उपयोग करू नका. मला माझा समाज मोठा करायचा. माझ्या समाजानं सत्तर वर्ष अन्याय सहन केलाय. माझ्या समाजाचे लेकरं सत्तर वर्षापासून छळ सहन करते. कॉलेजला चालले तरी लेकराला त्रास आहे, शाळेत चालला तरी त्रास आहे. तो अन्याय मला मोडून काढायचा, त्याच्यासाठी मी ही झुंज लावली. मी इतका मोठा संघर्ष पत्करलाय की मी कोणत्याच कामाला भेट नाही. सरकारचं सुद्धा शत्रुत्व अंगावर घेतलंय, विरोधी पक्ष सुद्धा माझ्या विरोधात आहे. मला हे बोलायचं नव्हतं तुम्हाला, पण मी असले चाळे केली की मला जमत नाही, कारण मी क्षत्रिय मराठा, मी सहन नाही करत आणि मी भेद नाही कोणाला. माझ्या विरोधात ज्यावेळेस एस I T स्थापन झाली त्यावेळेस सत्ताधाऱ्यासह विरोधी पक्षाने सुद्धा बाकडा वाजवली होती. एक मुखानं सगळ्यांनी एस I टीला मंजुरी दिली होती की मला अटक करण्यात यावी म्हणून. त्यांना माहित होतं मला अटक केलं की हे लढा बंद पडला आणि हे लढा बंद पडला की मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. आणि मी ठाम होतो, तुम्ही मला अटक बी केलं, मी जेलमध्ये सडन पण मराठ्यांशी गद्दारी नाही करणार आणि तुम्हाला भेणार सुद्धा नाही. मी माझ्या मतावर ठाम आहे, कारण मी माझ्या समाजाचं काम इमानदारीने करतो. माझं कुटुंब मी बाजूला सारलेलं आहे आणि या समाजाला कुटुंब आणि माझा मायबाप मानलेला आहे. आठ ते साडेआठ महिने होऊन गेले, मी आज उंबऱ्याला सुद्धा शिवलो नाही. काय करतात लेकरं आणि हेही माहित नाही, बाप काय करतो हेही माहित नाही, आणि मी त्याचा विचार पण करणार नाही, कारण मी समाजाला मायबाप मानलेला आहे. माझ्या समाजानं मला कमी माया नाही केली. माझ्या आईबापाची मला एकही दिवस आठवण येऊ दिली नाही, इतकी माया महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांनी माझ्यावरती केली. मी या समाजाशी धोका नाही करू शकत. मला काही दिलं असतं, मंत्रीपद दिले असते, मला पैसे सुद्धा दिले असते, मी त्याच्यावरती लात मारली माझ्या मराठा समाजासाठी, कारण माझ्यासाठी तुम्हीच मोठी संपत्ती आहे, तुम्हीच मोठं पद आहे माझ्यासाठी. कारण मी नशिबान आहे, तुमच्यासारखा समाज मला मिळालाय आणि माझा समाज एक झालाय, माझ्या पाठीशी उभा आहे. मी तरी काय वाईट करतोय? माझ्या मराठा समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मी संघर्ष करतो. मी काय वाईट करतो? मी समाजाचं इमानदारीनं काम करतो. मी समाजाला मायबाप मानलंय, या समाजाला मी दैवत मानलंय. त्या समाजाशी गद्दारी करणारी पैदास माझी नाहीये. मी नाही गद्दारी करू शकत माझ्या समाजाशी. सरकार कितीही विरोधात आलं तरी मी त्यांना एकालाही भेट नाही. सगळं सरकार माझ्या विरोधात आलं तरी मी त्यांना भेट नाही. फक्त माझा समाज मोठा व्हावा म्हणून तुमच्याकडून फक्त मला बदल अपेक्षित आहे. तुमच्या पोरासाठी आठ दिवस मराठा आरक्षणाचे पॉम्पलेट चिटकायला चल येईन का देऊ नाही, मग काय निवडून देतो त्याला? यांना कशाला मोठं करता? जे आपल्या लेकराच्या हिताचे लोक नाहीत त्यांचे लेकरं मोठं करायचा का ठेका घेतला का आपण? त्याला तर मोठं केलंच केलं, त्याचा आजा आपणच मोठा केला, त्याचं पोरग आता आपल्यालाच मोठं करायचं आणि त्याचा नातू बी आपल्यालाच मोठा करायचा. म्हणजे बघा ही लाईन आता, त्याचं पोरग गेलं परदेशात शिकायला तुमच्यामुळं, आणि त्याला आपण काय म्हणतो? भैया. त्या साहेबाच्या पोराला महाराष्ट्रात लय भैया झाले, त्याला चेटे झापताय ना त्याला नीट, आणि त्याला आपण भैया म्हणतो. ते आपल्या पोरांना नाम्या, तुक्या, एकण्या असं म्हणतोय. म्हणताय का नाही? मावशा हो, तुम्हाला एक काम सांगतो तेवढं करा. आता उद्यापासून रोज सकाळी हे घराच्या बाहेर चालले की यांना पहिले विचारायचं तुम्ही कुठं चालले, तुम्हाला काय करायचं, मी आहे तुमच्या मागं तुमचा भाऊ म्हणून. यांना रोज विचारायचं कुठं चालले म्हणून. हे जर म्हणले ना साहेबाच्या बाहेरकडे चाललो, त्यांना टंगडीला बांधून घरात ठेवा. तो साहेबाच्या बाहेर मरून दे म्हणा तिकडे, आधी आरक्षण मिळू दे मग साहेब ते एक ठेवा. हे काय कामाचे नाहीत आपल्या. कोणी शंभर रुपये तेल मीठ नाही घेऊ देत आपल्याला. आपला संसार आपल्याला चालवावा लागतो, कष्ट करून आपल्या लेकरं आपल्यालाच मोठे करावं लागतं. काय नाही त्याची गरज नाही. या न्यायला काढून तिकडं याला आरक्षण भेटलं काय? अरे का मग धामाचं कुठे याला दीडशे रुपये ते जमा करे, कुटुंबातला कोणी असलं त्याला पैसे द्यायचे बंद करा, दारू सोडून टाकायची, त्याला दमत नाही का? आणि मतदाना तिथे सापडतो नाही कोणाला माहिती. आता म्हणतो मतदान सांगा कोणाला करायचं, त्याची लिंबा झाडाखाली पडतो का नाही एखादा. माझी तळमळ तळतळ, माझा संघर्ष माझ्या जातीचे लेकरं मोठे करायसाठी का असे असे सोंग बघायसाठी नाही. माझं पूर्ण आयुष्य मी समाजासाठी अर्पण केलंय. माझं कुटुंब सुद्धा डावावर लागलंय.
तुम्ही भानावर येऊन बोलत जा, काय करता याचंही भान ठेवा. साधा माणूस एक घंटा सुद्धा देत नाही. मी पूर्ण आयुष्य समाजासाठी दिलंय आणि माझं कुटुंब सुद्धा डावावर लागलंय. माझ्या कुटुंबावर सुद्धा हल्ला करायचा प्लॅन सरकार रचतंय. मी कालच बीडच्या सभेत सांगितलं, माझ्या कुटुंबाला सुद्धा सांगितलंय मी, कारण यांचं म्हणणं असं आहे महाराष्ट्रात असा एकही माणूस नाही की त्याचा लेकरात जीव नाही म्हणून. यांना माहिती आहे पोरग जर आता ऐकत नाही, जर मराठ्यांच्याच बाजून आंदोलन करतंय तर याच्या कुटुंबावर हल्ला करा म्हणजे हो मागं सरकार, कारण त्यांच्या बाकीच्या गोष्टीला मी भेट नाहीये. त्यांनी माझ्या विरुद्ध एस आय टी नेमली, त्यालाही मी भेलो नाही. त्यांनी आमच्यावरती हल्ले केले, मी त्यालाही भेलो नाही. त्यांनी माझ्या गाडीवरती टेम्पो घातले तरीही मी भेलो नाही. आता शेवटचा डाव आहे त्यांचा माझ्यावरती, याच्या कुटुंबावरती हल्ला करा म्हणजे मराठ्यांचं काम करायचं सोडून दे. तुमच्या असल्या गप्पा ऐकायसाठी नाही आलेलं मी. माझे करोडो लेकरं समाजाचे मोठे व्हावेत म्हणून मी जीवाची बाजी लावली. आता मी मी तर अडचणीत आलोय आलोय, पण माझं कुटुंब सुद्धा या पंधरा दिवसात अडचणीत आलंय. मी ज्यावेळेस संभाजीनगरला हॉस्पिटलला होतो त्यावेळेस मी माझ्या बायकोला त्यांना बोलून घेतलं आणि त्यांना सांगितले, तुम्हाला खेटता आलं तर खेटा, तुम्ही डावावर लागलात आता, यापुढे तुमचं सुद्धा काही होऊ शकतं. मी एक इंच सुद्धा मागं सरकणार नाही माझ्या जातीसाठी. मेलात तुम्ही तरी मागं सरकणार नाही, कारण मी मला कुठेतरी हे धाडस करावं लागणार आहे, तेव्हा माझा समाज मोठा होणार आहे. मी जर मरायला गेलो तर माझा समाज मोठा होणार नाही, कारण एक मेला तरी चालेल पण लाखो करोडो मराठ्यांचे लेकरं सुखी होणार आहे. म्हणून माझा हा संघर्ष सुरू आहे. मी जीवाची बाजी लावून लढतोय. तिथं डॉक्टरांनी मला सांगितलं तू आता फिरू सुद्धा नको, तू आमरण उपोषण करू सुद्धा नको, तू तोंडावर जरी नावाला आमरण उपोषण आणि तू एक दिवस जरी बसला तरी दुसऱ्या दिवशी मरू शकतो, तरीही मरायला भेट नाही. मी मराठा समाजासाठी चार जूनला पुन्हा आमरण उपोषण पुकारलं. मला माझा समाज मोठा करायचा, माझ्या समाजाच्या लेकरा मला अधिकारी झालेले बघायचे, माझ्या समाजाच्या लेकराच्या अंगावरती आरक्षण देऊन वर्दी चढलेले मला बघायचे, I P S I S दर्जाचे अधिकारी झालेले माझ्या मराठ्यांचे लेकरं मला बघायचे. मी त्यामुळे मरायला नाही भेट. फक्त तुमचं हे राजकारणमध्ये आणू नका आणि स्वतःच्या लेकराचं वाटोळं करू नका, माझा राजकारणासाठी उपयोग करू नका. मला माझा समाज मोठा करायचा. माझ्या समाजानं सत्तर वर्ष अन्याय सहन केलाय. माझ्या समाजाचे लेकरं सत्तर वर्षापासून छळ सहन करते. कॉलेजला चालले तरी लेकराला त्रास आहे, शाळेत चालला तरी त्रास आहे. तो अन्याय मला मोडून काढायचा, त्याच्यासाठी मी झुंज लावली. मी इतका मोठा संघर्ष पत्करलाय की मी कोणत्याच कामाला भेट नाही. सरकारचं सुद्धा शत्रुत्व अंगावर घेतलंय, विरोधी पक्ष सुद्धा माझ्या विरोधात आहे. मला हे बोलायचं नव्हतं तुम्हाला, पण मी असले चाळे केली की मला जमत नाही, कारण मी क्षत्रिय मराठा, मी सहन नाही करत आणि मी भेट नाही कोणाला. माझ्या विरोधात ज्यावेळेस एस आय टी स्थापन झाली त्यावेळेस सत्ताधाऱ्यासह विरोधी पक्षाने सुद्धा बाकडा वाजवली होती. एक मुखानं सगळ्यांनी एस आय टीला मंजुरी दिली होती की मला अटक करण्यात यावी म्हणून. त्यांना माहित होतं मला अटक केलं की हे लढा बंद पडला आणि हे लढा बंद पडला की मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. आणि मी ठाम होतो, तुम्ही मला अटक बी केलं, मी जेलमध्ये सडन पण मराठ्यांशी गद्दारी नाही करणार आणि तुम्हाला भेणार सुद्धा नाही.
मी माझ्या मतावर ठाम आहे, कारण मी माझ्या समाजाचं काम इमानदारीने करतो. माझं कुटुंब मी बाजूला सारलेलं आहे आणि या समाजाला कुटुंब आणि माझा मायबाप मानलेला आहे. आठ ते साडेआठ महिने होऊन गेले, मी आज उंबऱ्याला सुद्धा शिवलो नाही. काय करतात लेकरं आणि हे माहित नाही, बाप काय करतो हेही माहित नाही. आणि मी त्याचा विचार पण करणार नाही, कारण मी समाजाला मायबाप मानलेला आहे. माझ्या समाजानं मला कमी माया नाही केली. माझ्या आईबापाची मला एकही दिवस आठवण येऊ दिली नाही, इतकी माया महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांनी माझ्यावरती केली. मी या समाजाशी धोका नाही करू शकत. मला काही दिलं असतं, मंत्रीपद दिले असते, मला पैसे सुद्धा दिले असते. मी त्याच्यावरती लात मारली माझ्या मराठा समाजासाठी, कारण माझ्यासाठी तुम्हीच मोठी संपत्ती आहे, तुम्हीच मोठं पद आहे माझ्यासाठी. कारण मी नशिबाने आहे, तुमच्यासारखा समाज मला मिळालाय आणि माझा समाज एक झालाय, माझ्या पाठीशी उभा आहे. मी तरी काय वाईट करतोय? माझ्या मराठा समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मी संघर्ष करतो. मी काय वाईट करतो? मी समाजाचं इमानदारीनं काम करतो. मी समाजाला मायबाप मानलंय, या समाजाला मी दैवत मानलंय. त्या समाजाशी गद्दारी करणारी पैदास माझी नाहीये. मी नाही गद्दारी करू शकत माझ्या समाजाशी. सरकार कितीही विरोधात आलं तरी मी त्यांना एकालाही भेट नाही. सगळं सरकार माझ्या विरोधात आलं तरी मी त्यांना भेट नाही. फक्त माझा समाज मोठा व्हावा म्हणून तुमच्याकडून फक्त.